त्याच्या हवाले करून त्याला
सर, मागील वर्षभरात बदलापूर झालं, भडगाव झालं, अशा ठिकाणी बऱ्याच अशा लहान मुलींवर हे असं कृत्य करण्यात आलेले आहे. पण शासनाकडनं असं कोणतेही म्हणजे कायद्याची तरतूद नाही करण्यात आलेली आहे. तर याच्यावर काही कठोर पावलं उचलली जाणार आहेत का भविष्यात? कारण धन्यवाद.
ज्या मालेगावमध्ये घटना झालेली आहे त्याचा निषेध म्हणून तुम्ही आज कलेक्टर ऑफिसला पूर्ण शिष्टमंडळ आले, काय सांगा?
परवा झालेल्या मालेगावमध्ये एक लहान मुलीवर जो बलात्कार झाला, खैरा नामक युवकांचा जो बलात्कार केला, त्या बलात्कार निषेधार्थ आम्ही शासनाकडे आज मागणी केली स्वराज्य पक्षाच्या वतीने. माननीय आमचे स्वराज्य पक्षाचे सचिव केशवमामा गोसावी, आमचे ज्ञानेश भाऊ थोरात, आमचे महिला जिल्हा प्रमुख रेखाताई जाधव, महानगर रोशन खैरे, आम्ही सर्वांनी मिळून आज कलेक्टर कचेरीमध्ये निवेदन दिलं. अशा नाराज मला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी स्वराज्य पक्षाची मागणी.
असं देखील कळतंय की तुम्ही शिष्टमंडळ मालेगावकडे जाता, काय सांगाल?
हो, आता इथून आम्ही निवेदन दिल्यानंतर आम्ही सर्व स्वराज्य शिष्टमंडळ छत्रपती संभाजी महाराजांच्या आदेशानुसार आज त्या कुटुंबाला भेटण्यासाठी आम्ही मालेगावकडे जात आहोत.
आज तुम्ही राज्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या वतीने सगळीकडे तुमचं शिष्टमंडळ निवेदन देत आहे का कलेक्टर ऑफिसला?
हो सर, आज आम्ही सर्वच ठिकाणी निवेदन, ही घटना जरी दुर्दैवी आहे, इतकी घाणेरडी घटना घडलेली आहे. तर अशा प्रकारे जर जिल्ह्यामध्ये अशा प्रकारे कारभार होत असेल आणि त्या लहान मुलांना न्याय मिळवून देण्यासाठी स्वराज्य पक्ष शेवटपर्यंत लढणार.